दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
यंदाच्या चैत्री यात्रा कालावधीमध्ये भक्तांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी लाखो रुपयांचं दान केलं. तसंच सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले. मंदिर समितीला लाडू प्रसाद, देणगी, भक्तनिवास, पूजा, फोटो विक्री आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून दोन कोटी छप्पन्न लाखांचं उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. गेल्या वर्षीच्या चैत्री यात्रेच्या तुलनेत या दानामध्ये यंदा एक कोटी तीस लाख रुपयांची वाढ झाली आहे. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला दान देणाऱ्यांचे हात वाढले आहेत. दानशूर व्यक्ती सोने, चांदे, दागिने यासह विविध स्वरूपात दान देत आहेत. प्रमुख यात्रेमध्ये विविध माध्यमातून समितीच्या उत्पन्नात वाढ होते आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून या उत्पन्नाचा आलेख चढता राहिलाय. मागील वर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुरातत्व विभागाच्या वतीनं मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी विठ्ठलाच्या गर्भगृहातील संवर्धनाचं काम सुरू होतं. यामुळं यात्रेत भाविकांना मुखदर्शन फक्त घेता आलं. पंधरा ते एकवीस एप्रिल या चैत्री यात्रा कालावधीमध्ये पहाटे पाच ते रात्री अकरा पर्यंत फक्त मुखदर्शन उपलब्ध करून देण्यात आलं होतं. यंदा मात्र यात्रा कालावधीत पदस्पर्श म्हणजे देवाच्या पायावर डोकं ठेवून आणि मुखदर्शन सुरू होतं. असं असलं तरी दान देताना भाविकांनी मुक्त हस्तानं दान दिलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.